मोरयाच्या जयघोषात तासगावचा ऐतिहासिक रथोत्सव उत्साहात, हजारो गणेश भक्तांची उपस्थिती. गुलाल पेढ्यांची उधळण, मोरया मोरया असा तरुणाईचा जयघोष व हजारो गणेश भक्तांच्या साक्षीने तासगावचा दोनशे पंचेचाळीसावा ऐतिहासिक रथोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. गणेश भक्तांच्या उपस्थितीने तासगाव शहर फुलून गेलं होतं. सकाळी सहा वाजल्यापासूनच गणपती मंदिरात दर्शनासाठी भक्तांची झुंबड उडाली होती. पटवर्धन संस्थानच्या दीड दिवसाच्या गणेश मूर्तीचं विसर्जन पावणे चार वाजता झालं. पोलिसांच्या चोख बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार न होता रथोत्सव सोहळा शांततेत पार पडला. तासगावच्या वाहतूक विभागाने वाहतुकीची उत्तम व्यवस्था ठेवली होती. तासगावचा गणपती उजव्या सोंडेचा असून तो नवसाला पावतो अशी महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातही ख्याती आहे. गणपती पंचायतनं व पटवर्धन संस्थानच्या या रथोत्सवास दोनशे पंचेचाळीस वर्षांची परंपरा आहे. शहाण्णव फुटी गोपूर, तीन मजली, तीस फूट उंचीचा व चार चाकी रथ गणेश भक्तांनी दोरखंडाच्या साहाय्यानं ओढण्याची महाराष्ट्रातील एकमेव परंपरा आहे. सार्वजनिक रथोत्सवाची सुरुवात परशुराम भाऊ पटवर्धन यांनी लोकमान्य टिळक यांच्या अगोदरच तासगाव येथून सुरू केली होती. सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन हा रथ ओढण्याची परंपरा आहे. कोणताही भेदभाव न होता हा रथोत्सव सामाजिक ऐक्याची प्रेरणा देतो. शनिवारी वाजत गाजत तासगाव संस्थानच्या दीड दिवसाच्या शाडूच्या मातीच्या मूर्तीची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना झाली. तर रविवारी सकाळी राजवाड्यात श्रीमंत राजेंद्र पटवर्धन व डॉक्टर आदिती पटवर्धन यांच्या हस्ते आरती झाली. दुपारी एक वाजता वाद्याच्या गजरात पालखीमधून मातीच्या मूर्तीचे व ऐतिहासिक एकशे पंचवीस किलोंच्या पंचधातूच्या मूर्तीचे राजवाड्यात आगमन झाले. पालखीसमोर पारंपरिक गोंधळी, होलार व कैकाडी समाज मानाने वादन करीत होता, तर संस्थांची गौरी हत्तीन दिमाखात डोलत चालत होती. गणेश मूर्ती मंदिरात आल्यावर तिची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. आरतीनंतर दोन्ही मूर्त्या पालखीत ठेवण्यात आल्या. संस्थांचा रथ केळीचे खुंट, फुलांच्या माळा व नारळाच्या तोरणांनी सजवला होता. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असल्यानं रथास तोरण बांधण्यासाठी गणेश भक्तांची झुंबड उडाली होती. रथासमोर अनेक झांज पथक व गोविंदा मंडळांनी आपली कला सादर करत रथास मानवंदना दिली. मातीच्या व पंचधातूच्या मूर्ती रथामध्ये ठेवण्यात आल्या. पटवर्धन कुटुंबियांनी आरती म्हणल्यानंतर एक वाजून तीस मिनिटांनी रथोत्सवास सुरुवात झाली. झांज पथकाचा ठेका, मोरया मोरया असा जयघोष व गुलाल पेढ्यांच्या उधळणीत रथ ओढण्यास सुरुवात झाली. रथाचे सारथ्य पटवर्धन कुटुंबियांनी केलं.
एक दोन ढोकळा काढायचा, ढोकळा काढायचा. मंगलमूर्ती मोरया, मोरया. रात्रीच्या कोण खाल्ले जाऊ दे. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया. पाच फूट जाऊ दे बापरे, पाच फूट जाऊ दे मोरया.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं न्यूज चॅनल.
विटा लाईव्ह.